बघा, 2-4 दिवस पाऊस आला आणि आता किती गरमी वाढली की गॅस पुढे सुद्धा थांबूशी वाटाना. एवढी गरमी वाढली, कसलीच ही नाही, घरामध्ये हवा नाही. तर छानपैकी आज पौर्णिमा आहे, बौद्ध पौर्णिमा. तर मस्त देवाला आज नैवेद्य करायचा, गुरुवार पण आहे आज. तर छान शेवाळी भाजून घेते, शेवाळ्याची खीर करते, गोड काहीतरी गोडधोड म्हणून. आणि मस्तपैकी इकडं भरलेलं वांगं केले आहे बघा, मस्त असं भाकरीसोबत आणि भातासोबत खायला भरलेलं वांगं. आणि झटपट आपल्या शेवाळ्या चांगल्या तुपात भाजून घेते आणि पटकन देवाला खीर बनवते. आता काल पण व्हिडिओ नाही काढला, 2 दिवस झालं गावाकडचं व्हिडिओ येत होतं, गावाला गेलतो तेव्हापासून काय घरचा व्हिडिओच नाही आला. मग चला आज चालता बोलता आपण एक व्हिडिओ काढूया. आणि शेवळ्या अशा आहे ना लालसर चांगल्या भाजायच्या मीडियम गॅसवर आणि तुपामध्ये आपल्या गावरान चांगल्या भाजून घ्यायच्या गावरान तुपात, म्हणजे खीर अशी छान होती. आणि शेवळ्या अशा लालसर झाल्या की खीरची टेस्ट पण छान लागते. आणि तुम्हाला जसं तसं काजू बदाम म्हणा, इलायची काय असेल ते, किंवा नुसतं दुधामध्ये आणि इलायची टिचून टाकली तरी झटकेपट खीर होती. साखर टाकायची दुधामध्ये उकळी. शेवाळ्या आता भाजल्या की काढून घ्यायच्या आणि पटकन दूध टाका. दूध पण तापून घेतलंय मी. वाटाणा म्हणलं पटकन शेवाळ्याची खीर करूया, नाही का. आता ह्या शेवाळ्या काढून घेते तुपाच्या साईडला, नाही तर काय होतं डायरेक्ट तुपामध्ये वाटलं ना दूध फुटायची शक्यता असती. लगेच नाही टाकायचं शेवाळ्या. थोड्याशा दूध हे झालं, गरम झालं की आपलं थोडंसं असं वरती आलं ना की ओतायचं. आता मस्त हे दूध ओतून घेते आणि म्हणजे साखर टाकायची आणि इलायची टाकून घेते. पटकन शेवयाची खीर बनवून घेते. तर मस्तपैकी इलायची साखर टाकून घेतली, छान अशी उकळी आलेली आहे आणि दुधाला परत. तर आता गॅस मिडियम करायचा एकदम आणि शेवया टाकून घ्यायच्या छानपैकी. आणि वरून थोडंसं मग बारीक चाक झालेलं काजू आणि बदामाचा किसी टाकू शकता का बारीक बारीक कापून काजू बदाम अशी झटकेपट टाकून आज नैवेद्य केलेला आहे देवाला. तर मस्तपैकी अशी खीर शिरू द्या आणि मस्त मसाले वांगा आजचं कसं झालंय बेत बघा. तर चला या सगळ्यांनी गरमागरम खीर वांग्याची भाजी खायला आणि मस्त राहा, गरम खूप होते. या सगळ्यांनी जेवण कराय. बाय.